राम राम मंडळी, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे, देवाला प्रार्थना आहे, मस्त मजेत आनंदात असाल. तर आयुषच्या शाळेची वन डे ट्रिप ही सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पोखरापूर या गावी हुरडा पार्टीनिमित्त गेलेली. तर मीही ह्या सहलीला गेले होते वन डे ट्रिपला. तर असं जाताना मुलांनी गाडीमध्ये गाणे लावून खूप डान्स केला, खूप मस्त एन्जॉय केलं. तर पाखरा आझाद केलं तुला या गाण्यावर धम्माल डान्स केला मुलांनी. तर आज मी तुम्हाला ह्या ह्या वन डे ट्रिपमध्ये आम्ही जे काही एन्जॉय केलं, जे काही केलं ते सगळं तुमच्याशी शेअर कराले. लहान मुलांच्या गमती जमती आज तुमच्याशी मी शेअर कराले. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही आता ह्या ठिकाणी येऊन पोहोचलो आहोत. मुलांची बघा किती धावपळ चालू आहे जाण्यासाठी, एन्जॉय करायला. कसे पळालेत नुसतं पाखरं घरट्यातून बाहेर निघाल्यासारखं बसमधून बाहेर निघालेत. किलबिल किलबिल चालू आहे. तर या ठिकाणी खूप छान असं धमाल मजा केली आम्ही. तर ही बस होती, ह्या बस घेऊन गेलेलो आम्ही, लक्झरी बस. तर ह्या ठिकाणी आलो होतो. आता आल्याबरोबर आम्हाला प्रथम नाश्त्याला दिलं. नाश्ता हा खूप छान होता. फा पाच फ्रूट्स होते, त्याच्यासोबत इडली होती आणि छान एन्जॉय केला नाश्ता. नाश्ता झाल्याच्यानंतर थोडंसं मुलांना हे ट्रेनमध्ये बसवून थोडंसं हे केलं, फिरवलं ट्रेनमध्ये. परत नंतर घसरगुंडी खेळली त्यांनी आणि जम्पिंग जम्पिंग खेळलं. तो व्हिडिओही मी दुसरा बनवाले आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही हुरडा खाल्ला आणि हुरडा खाऊन हा मुलांनी मस्तपैकी डान्स, रेन डान्स केला. खूप छान डान्स केले. इतके लेकरं म्हणजे मग्न होते ना मुलं, सांगता बस. हे अप्रतिम दृश्य होतं. तर बघा किती छान रेन डान्स चालू आहे. आम्हीही खूप एन्जॉय केलो. खरं तर ह्या वन डे ट्रिपचे मी तीन दोन पार्टमध्ये व्हिडिओ बनवत आहे. हा पार्ट फर्स्ट आहे, पार्ट सेकंडही टाकणार आहे, तोही नक्की बघा. तर अशा प्रकारे रेन डान्स मुलांनी एन्जॉय केला. बघा किती धमाल करायलेत, बघूनच खूप छान वाटलं. छोटे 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 हे पहिले ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी आहेत. खूप छान एन्जॉय केले बरं का खरंच. सगळे लेकरं अगदी खुश होते. आणि हे स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूलमध्ये हे भरपूर धमाल केली मुलांनी, भरपूर पोहले, खूप एन्जॉय केले, खूप डान्स केले. आम्ही त्यांच्यासोबत थोडंसं स्विमिंग पूलमध्ये उतरून आम्ही एन्जॉय केलं, आम्हीही आनंद घेतला. खूप छान अशा प्रकारे हा दिवस आजचा गेला.
तर त्याच्यानंतर संध्याकाळी जेवण केलं मस्तपैकी. जेवणाचा व्हिडिओ मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये घातला आहे. तर येताना अशा प्रकारे बैलगाडीची थोडीशी सवारी केली. मी बैलगाडी माझ्या मी शेतकरी कन्या असल्यामुळे मी बैलगाडी अगोदर चालवलेली आहे, म्हणजे चालवलेली म्हणजे मी मी स्वतः हाकलेली आहे. आणि तीच आता बालपणीची आठवण मी दुसऱ्यांदा परत एकदा जगाला भेटलं, मला हा अनुभव घ्यायला भेटलं. तिथेच ही काही काढलेले थोडेसे फोटो आहेत हुरड्याचे, जेवतानाचे, नाश्ता करतानाचे आणि बसल्यानंतरचे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट्स करून. बाय.